विद्यार्थी मित्रांनो, आपलं मराठी साहित्य हे एक रत्नाची खाण आहे. या साहित्यिक रत्न अनेक आहेत की ज्यामध्ये अभंग, गवळण, अनेक वेगवेगळ्या प्रकारची गीते, मग शेतकरी गीत असेल, कोळी गीत असेल, भावगीत असेल, भक्तिगीत असेल, त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या प्रसंगामध्ये म्हटली जाणारी गीतं असतील, मग ते हळदीच्या वेळची गीत असेल, आगरी गीत असेल, त्याचबरोबर लग्नाच्या वेळी अगदी मृत्यूच्या समयी देखील म्हणणारी गीतं आपल्या साहित्यामध्ये आहेत. असेच साहित्य रत्नाची खाण, त्याच्यामधील एक रत्न म्हणजे आपलं भारूड. जसं मराठी साहित्यामध्ये लावणीला महत्त्वाचं स्थान आहे, तसंच भारुडालाही एक अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. संत एकनाथ यांनी लोकांच्या मध्ये जनजागृती करण्यासाठी भारुडाचा अत्यंत प्रगल्भाने वापर केलेला आहे. त्यांचंच एक भारूड विंचू चावला हे आज आपण इथे शिकणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्या समोरील बसलेल्या विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारते की तुम्हाला संत एकनाथांबद्दल काय माहिती आहे? त्यांच्याबद्दल एखादं भारूड मला कोणी सांगेल का? यांच्याबद्दल यांनी लिहिलेलं एखादं भारूड मला कोणी सांगेल का? अरे वा, सगळ्यांनाच येतंय की. छान. रागिनी, सांग मला संत एकनाथांचं भारूड.
सत्वर भाव ग मला आई भवानी रोडगा वाहील तुला.
वा, छान रागिनी. थोडं सांगण्यात शब्द इकडचे तिकडचे झाले, काही हरकत नाही, पण तिने सांगितलं की सत्वर पाव ग भवानी आय रोडगा वाहील तुला, सत्वर पाव ग मला भवानी आय रोडगा वाहील तुला, असं हे अतिशय सुंदररित्या तुम्ही टीव्हीवर वगैरे पाहत असाल. तसेच अभंग गाथा ही सुद्धा आपल्या साहित्यामध्ये अतिशय महत्वाची आहे. संत तुकाराम यांनी आपल्याला वृक्षवल्ली आमचे सगळे सोयरे आहे याच्यावरती एक अभंग लिहिलेला आहे. तो अभंग कोण सांगेल मला? संत सांगतोय, ठीक आहे, सायली सांग.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
अगदी बरोबर. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी वरे आळवी. तर अशा प्रकारचं हे भारूड आणि अभंगानं भरलेलं आमचं साहित्य की ज्याला आम्ही आमची खास रत्न म्हणतो, असंच एक रत्न आज तुमच्या समोर आम्ही सादर करत आहोत, विंचू चावला. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, माझा नमस्कार.
आडवा डोंगर सतयाला माझा नमस्कार. अग ग ग अग ग ग अग ग
काय झालं?
अग ग ग. विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला हो. विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला हो. अग ग ग ग, विंचू चावला, देवा रे देवा, विंचू चावला, काय मी करू, विंचू चावला, कुणाला सांगू, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला हो. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर सतयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर सतयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर सतयाला माझा नमस्कार. अग ग ग ग, अग ग ग, अग ग ग. विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला रे हो. वृश्चिक चावला, विंचू चावला, काम क्रोध विंचू चावला.
अहो अहो महाराज, कामक्रोध म्हणजे काय? रागाने काम करणारी लोक.
अगं बाई, काम करणारी लोक नाही ग. काम क्रोध विंचू. काम क्रोध म्हणजे ज्याच्या मनामध्ये, काम म्हणजे वासना, ज्याच्या मनामध्ये एकदा वाईट ठेवली की त्याचे विचार वाईट बनतात. ज्यावेळी वासना आपल्या मनामध्ये प्रवेश करते त्यावेळी आपले विचार वाईट बनतात आणि मग माणूस बेताल वागायला लागतो. मित्रांनो, क्रोध हा सुद्धा अतिशय वाईट दुर्गुण आहे आणि हा क्रोध मनात घुसला की मनुष्याचा स्वतःवर ताबा राहत नाही. आणि म्हणून ही वासना आणि क्रोध म्हणजे द्वेष, मत्सर हे जर मनात घुसलं तर आपलं शरीर आपले स्वतःचं राहत नाही, आपले विचार आपले स्वतःचे राहत नाही आणि आपल्या विचारावर म्हणजेच आपल्या शरीरावर स्वतःचा आपला एक ताबा राहत नाही. आणि म्हणून हे काम क्रोध विंचवाचा दंश जर आपल्याला झाला तर माणूस बेताल वागायला लागतो. आणि म्हणूनच म्हटलं आहे, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला हो.
मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन. तिन.
तिन्ही म्हणजे कोण?
तिन म्हणजे त्या इंगळीनं.
इंगळी म्हणजे कोण?
इंगळी म्हणजे मोठा विंचू.
कोणा एवढा?
तुझ्या एवढा. इंगळी म्हणजे मोठा विंचू. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन. दारुण म्हणजे अति भयंकर.
अति भयंकर म्हणजे काय?
अति भयंकर म्हणजे महाभयंकर. इतका भयंकर की हे वाईट गुण इतके भयंकर असतात, हे जर तुमच्या शरीरात घुसले तर ते सहजासहजी बाहेर निघत नाही आणि ते जर तुमच्या शरीरात त्यानं प्रवेश केला तर तुम्ही अतिशय वाईट वागू लागता. आणि म्हणून म्हटलं आहे, मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन. मित्रांनो, आता इथं मनुष्याला इंगळी म्हटलेलं आहे. मग कोणता मनुष्य? चांगल्या मनुष्याला म्हणूयात का आपण? आपण असं नाही म्हणू शकत. तर इंगळी अति दारुण म्हणजे वाईट मनुष्य. जो मनुष्य वाईट वागतो त्याला इथं म्हटलेलं आहे की मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तीन. तीन म्हणजे त्या इंगळीनं. अग ग ग विंचू चावला देवा रे, विंचू चावला देवा रे देवा, विंचू चावला, विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला हो.